नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत भेंडी फ्राय. तर ही भाजी अतिशय सुंदर अशी होते आणि आपल्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातच करता येते. तर आज मी तुम्हाला बेसन घालून केलेली भेंडी फ्रायची अतिशय सुंदर अशी भाजी दाखवणार आहे. तर चला, या भाजीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघूया. भेंडी फ्राय करण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतली होती. ती स्वच्छ पाण्याने धुतली आणि मग एका कॉटनच्या कपड्याने त्याला कोरडी स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर त्याचे असे खूप जाड पण नाहीत आणि खूप बारीकही नाहीत असे तुकडे करून घेतलेत भेंडीचे. भेंडी व्यवस्थित पुसून कोरडी करायची. जर तुम्ही ओली भेंडी चिरलात तर ती भाजी करताना चिकट होते. तर चला, आता आपण याची भाजी करायला सुरुवात करूया. इथे बाजूला कढईत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे, त्यात घालूया एक अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की त्याच्यामध्ये घालायचं आहे एक 6 ते 7 पाकळ्या लसूण मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. लसूण थोडा व्यवस्थित तेलात परतायचा, म्हणजे लसणाचा जो खमंगपणा असतो तो भाजीला येतो. हे बघा, थोडं लालसर रंगावर मी लसूण परतून घेतला आहे. आता याच्यात मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो कांदा घालून घेऊया. कांदाही आता व्यवस्थित याच्यात परतून घेऊया. कांद्याबरोबर घालायचा आहे कढीपत्ता. आता कांदा एक मी 2 मिनटं परतून घेते. आता इथे कांदा मी हलकासा असं थोडा हलका गुलाबी रंगावर परतून घेतला आहे. आता आपण जी भेंडी चिरून ठेवली होती ती याच्यात घालायची आहे आणि गॅस मोठाच करायचा. मोठ्या गॅसवरती ही भेंडी व्यवस्थित तेलात परतून घ्यायची. आपण ही भाजी अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात बनवणार आहोत, पण चवीला ही भाजी अतिशय सुंदर अशी होते. हे बघा, भेंडी तुम्ही जेव्हा स्वच्छ पुसून कापता तेव्हा ती भाजी अजिबात चिकट होत नाही. आणि भेंडीच्या भाजीला तेल थोडं व्यवस्थित वापरायचं, म्हणजे भेंडी एकमेकाला चिकटत नाही, अशी छान मोकळी तयार होते. आता एक 2 मिनटं मी असंच तेलावरती मोठ्या गॅसवर थोड्या भेंडी परतून घेते.
आता इथे भेंडी परतायला ठेवून एक 2 मिनटं झालेत. आता ह्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. आता इथे सुरुवातीला आपण आपला कांदा लसूण मसाला घालायचा आहे 1 चमचा. तो तिखट हे तुम्हाला जसं आवडतंय त्याप्रमाणे घाला. एक लहान अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याच्यानंतर एक अर्धा चमचा आपल्याला धने जिरे पावडर घालायचे आहे. हे मिक्स करूया. याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. याला एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण बेसन याच्या सुरुवातीलाच घालायचं नाही, कारण बेसन खाली चिकटतं. आधी भाजी थोडी शिजू द्यायची. तर याच्यात घालूया टोमॅटो. टोमॅटो असा नंतरच घालायचा. हे बघा, असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता याला एक झाकण ठेवायचं एक 2 मिनटासाठी आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि फक्त 2 मिनटं झाकण ठेवून याला थोडं शिजवून घेऊया. आता इथे 2 मिनटांनी मी झाकण काढते. हे बघा, आता काय करायचं, या भाजीत एक लहान 2 चमचे बेसन घालायचे. आता बेसन मी थोडंसं हे असं कोरडं भाजून घेतलं होतं, म्हणजे त्याचा कच्चा वास येत नाही. एक 2 लहान चमचे याच्यात बेसन घालून घ्यायचं आणि मिक्स करायचं. बेसन घातल्यामुळे भाजीला छान असा खमंगपणा येतो, भाजी छान लागते. जे भेंडी खात नसतील तेही आवडीनं खातील, त्यामुळे अशी एकदा बेसन घातलेली भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, आता मी अजून थोडंसं एक अर्धा चमचा घालते. आधी एक 2 लहान चमचे घातलेलं, अजून एक अर्धा, म्हणजे आपल्याला जसं वाटतंय, जर जास्त वाटत असेल तर थोडं घालायचं. हे बघा, असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता फक्त 1 मिनटं याला वाफ आणून घ्यायची आहे.
आता 1 मिनटं ह्याला वाफ आली की आपण बघूया. आता इथे 1 मिनिट झाला आहे. हे बघा, आपली भाजी इथे छान अशी तयार आहे, अगदी मोकळी झाली आहे, जराही चिकट होत नाही. आता याच्यावर घालूया वरून कोथिंबीर आणि ही भाजी आपली तयार झाली आहे. आता इथे आपली छान अशी भेंडीची मोकळी भाजी खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, जराही चिकट झाली नाही. तर अशी भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.